महाड नगरपालिका प्रशासनाच्या मालकी जागेत मातीचा भराव, मालकाच्या स्वतःची जागा असल्याच्या बतावण्या. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, महाड नातेखिंड येथे महाड नगरपालिका प्रशासनाच्या जागेत खाजगी जागा असल्याच्या बतावण्या करीत सदर मालकाने चक्क मातीचा भराव करून महाड नगरपालिका प्रशासनाला जणू आव्हान दिले आहे. सदर मालकाने महाड नातेखिंड येथे भली मोठी इमारत बांधली असून सदरची इमारत देखील बेकायदेशीर असल्याची जोरदार चर्चा महाड शहरात सुरू असून याच इमारतीच्या लगत पुन्हा नगरपालिका प्रशासनाच्या जागेत मातीचा भराव केला असल्याने आज मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी नगरपालिका प्रशासनाकडून पाण्याचा एअरवाल उघडल्याने सदर केलेल्या मातीच्या भरावामुळे पाणी व्यावसायिकांच्या दुकानात घुसल्याने एकच खलबल माजली होती. मात्र तरी देखील सदर धनदांडग्या इसमावर अद्याप काही परिणाम झाला नाही. याबाबत अनेकांनी या इसमाकडे चर्चा केली असता कोणालाही या इसमाकडून जुमानण्यात आले नाही. म्हणजेच श्रीमंतीचा असलेला माज आणि असलेल्या आपल्या राजकीय वलकीचा दुरुपयोग होत असल्याचे जिवंत उदाहरण या नातेखिंड परिसरात अनेकांनी पाहिले आहे. महाड नगरपालिका प्रशासन याबाबत काय भूमिका घेणार आणि या अतिक्रमणावर कोणती कारवाई करणार, अशी मागणी संपूर्ण महाड शहरात होताना दिसत आहे. राजनीती भ्रष्टाचारसाठी ब्युरो चीफ, रायगड.